मामांची निर्विकल्प समाधी आणि इतरांचा गैरसमज. बाळूचे सासरे वारले त्यानंतरच्या काळात बाळूने विचित्र लीला आरंभली. तो असा मृतासारखा पडून राहू लागला. देह जिवंत असल्याचे कोणतेही लक्षण शिल्लक नसल्याने गोंधळ माजे. स्त्रिया व मुले रडून आक्रोश करू लागत. पुरुष माणसे पुढील व्यवस्था करण्यासाठी हालचाली सुरू करीत. एवढेच नव्हे तर तिरडीवर देह ठेवून उचलू लागत. तोच झोपेतून जागा झाल्यासारखं बाळू संपूर्णपणे ठीक असल्यासारखा हालचाली करू लागे. वरील प्रकारचा विचित्र खेळ लग्नानंतर एक आठवडाभर बाळूने केला, असे बाळूच्या गावचे समकालीन वृद्ध लोक सांगतात. असे घडणे अशक्य नाही. दक्षिणेश्वरचे रामकृष्ण परमहंस साधक दशेत सहजासहजी निर्विकल्प समाधी लावत. त्यामुळे देह मृतवत झाल्यासारखा होई ही गोष्ट प्रसिद्ध आहे. रामकृष्ण परमहंस आपल्या खेडेगावी गेल्यामुळे तिकडच्या भागात लोकांमध्ये रामकृष्णासंबंधी अफवा पसरली होती. एक माणूस कमारपूरचा केव्हाही मरतो, केव्हाही जिवंत होतो, ही अशी काही ती अफवा. योगी आपल्या अभ्यासामुळे सहजासहजी आपले मन आत्मरूपात समरस करतो तेव्हा त्याचे मन आनंदमय अवस्थेत असते. स्वतःचे शरीर व इतर जग यांच्याशी यांच्या मनाचा काहीही संबंध नसतो. ही स्थिती झोप किंवा जागेपण किंवा स्वप्न किंवा बेशुद्धपणा यापेक्षा अगदी वेगळी असते. भक्तिशास्त्रात या स्थितीला समाधी अवस्था असे म्हणतात. सामान्य माणसांना परमार्थाचे सूक्ष्म ज्ञान नसल्यामुळे त्यांना योग्याचे शरीर हे प्रेत आहे असे वाटते. स्वामी विवेकानंदांना प्रथमच निर्विकल्प समाधी लागली होती तेव्हा नरेंद्र मरण पावला आहे असे इतरांना वाटले होते. बाळूमामांच्या चरित्रातील ही घटना साफ खोटी असणे म्हणजे मोठा विचार होईल. मामा जन्मसिद्ध योगी असल्याने योग्य सामर्थ्याने ते काहीही अघटित करू शकत होते.